अरे जास्ती लांब का जायचं? तुमची कॉर्पोरेशनची इलेक्शन आता आली आहे. इलेक्शन आल्यावरती त्यांच्या लक्षात येते की सहा सात वर्षापासून जे आपल्याला प्रत्येक वॉर्डला पैसे असतात आणि हे पैसे मिळतात कधीपासून? जेव्हापासून कॉर्पोरेशन चालू झाली. पण कॉर्पोरेटर खर्च कधी करायला सुरुवात करतो? जेव्हा आता इलेक्शन, पुढची इलेक्शन डोळ्यासमोर आली की मग रस्ते नीट करा, बाजूला शो सुशोभीकरण करा, पेवमेंट टाका. त्याशी कोणीतरी तो विद व्हिडिओ टाकला होता की त्या पट्ट्या मारायला एकेका पट्टीला दहा दहा वीस वीस हजार देतात, तर कंप्लीट त्या चौकाला ऐंशी ते एक लाख दीड लाख असा खर्च कॉर्पोरेशनकडनं मिळतो आणि हे पैसे त्याच्याकरता वापरले जातात. बघा ना तुम्ही, तुमचे जेवढे पॉलिटिशियन्स आहेत ना ते सगळेच्या सगळे अगदी न चुकता बघा, ज्यांचे आईबाप मोठे होते किंवा जे स्वतःहून कोणीतरी, कोणी आता सुनील दत्त सारखा तो ऑलरेडी कोणतरी होता, गोविंदा होता, हा होता, ती आपली जे कोणी असतील ते, पण ते कुठून आले? त्यांची सुरुवात सगळ्यांची अगदी खालपासूनच चालू झाली. कोणी प्रभाग प्रमुख, कोणी शाखा प्रमुख, असं करता करता कॉर्पोरेटर, नंतर मग एम पी लेवल, सॉरी नंतर एम एल ए लेवल, नंतर एम पी लेवल, या लेवलपर्यंत जाईपर्यंत नंतर त्यांना त्यांच्या धंद्याशी काही घेणं देणं नसते. पण तरीसुद्धा माझं हेच म्हणणं आहे की ज्या जो धंद्यात माणूस आहे त्याच्याकरता best platform to promote himself is politics. पॉलिटिक्समध्ये या, तिकडनं सुरुवात करा. तुम्ही चार लोकांना, चार लोक तुम्हाला काय म्हणून ओळखतात? धंदेवाईक म्हणून ओळखत नाही, ते तुम्हाला ओळखतात ते फक्त आणि फक्त प्रतिनिधी किंवा कार्यकर्ते. आता कार्यकर्ते म्हणजे किती मोठा हे झाला, पण नंतर मग तुम्ही त्यांच्याकडे जाता आणि म्युन्सिपाल्टीची पण कामं सांगता. म्युन्सिपाल्टीमध्ये ते पन्नास हजार पुढे द्यायचे असतील तर तुमच्याकडनं सत्तर हजार घेणार, तुमचं काम करून देणार. अहो तुम्हाला काय वाटते, प्रत्येक ब्लॉकच्या मागे कॉर्पोरेशनचे, एम एल एचे, एम पीचे पैसे आहेत, ठरलेलंच आहे, त्यांचं रॅशन पाणी आहे ते, आणि त्याच्यातनं मग हे पैसे. आता तुम्हाला कुकर वाटले कोणी, तुम्हाला साड्या वाटल्या, तुम्हाला छत्र्या वाटल्या, हे काय कोणी खिशातनं दिलेले आहेत? ज्यांच्याकडे खायला पैसा नव्हता सुरुवात केलं तेव्हा, आणि आता ते तुम्हाला वाटत सुटल्यात. कितीही मोठा कितीही छोटा पक्ष असू द्या, सुरुवात तिकडेच झालेली आहे. आणि याच्यात दुसरी गोष्ट म्हणजे जसे मोठे होतात ना तेव्हा ते काहीतरी लहान बिल्डर वगैरे राहत नाही, ते ते बिल्डर होतात. बिल्डर म्हणजे मोठे बिल्डर. जवळपासची बघा, मला नावं घ्यायची गरज नाही आहे, पण आसपास जरा फिरून बघा तुम्ही, बिल्डर होतात, कोणी कॉन्ट्रॅक्टर होतात, कोणी मोठमोठाले आणखीन काय काय करतात, कोणी शुगर बॅरन्स होतात. हे कुठून आले सगळे लोक, कसे झाले? पैसा कुठे ठेवायचा ते कळत नाही. कुठेतरी ठेवायचा, कुठेतरी लावायचा, सांगायचा हा बायकोचा एवढा खर्च पैसा आहे, कोणाचा आणखी मुलाच्या नावावरती असणार. मुलांनी आजपर्यंत एक नोकरी नाही केली तरी सुद्धा त्याच्या नावावरती करोडो रुपये असणार. का?
बापांनी दिलेले आहेत बाबा, करा काहीतरी करा, माझ्याकडे एवढे पैसे, करायचं काय, ब्लॅक मनी दाखवू कुठून? हा जो प्रश्न आहे ना, हा जोपर्यंत तुम्ही सामान्य नागरिक विचार करत नाही ना तोपर्यंत काही नाही. ही पार्टी असो, ती पार्टी असो, आणखीन कुठची पार्टी असो, सगळ्यांकडे तेच होणार आहे आणि तेच होत राहील जोपर्यंत तुम्ही सुधरत नाही तोपर्यंत. आता ह्याच्यावरती तोडगा काय? विचारही तुम्हीच करा, त्याच्यावरती करायचं आहे तेही तुम्हीच करा. अरे लांब कशाला जाता? कॉर्पोरेटर, आता कॉर्पोरेटरची तुमची इकडची जी आता इलेक्शन झाली, म्हणजे म्युन्सिपल कॉर्पोरेशन बॉम्बेचं मी म्हणतोय, ते झाली सात वर्षापूर्वी. पैसे आले कधी? सात वर्षापासून येत आहेत पैसे, आजपर्यंत येत आहेत. पण तुम्हाला रस्त्यावरची कामं कधी दिसत आहेत? फक्त गेल्या सहा आठ महिन्यात. का बरं? रस्ते तेव्हा नव्हते, रस्ते पण होते, सगळं काही होतं, पण आता त्याला ते सुशोभीकरण चालू आहे किंवा काय म्हणतात त्याला, रस्त्यावरती रिफ्लेक्टर्स टाकले आहेत, आणखीन काय काय ते पेव्हमेंट बनवायचे, ह्या सगळ्या गोष्टी आता अलीकडे का पुढची कॉर्पोरेशनची इलेक्शन आली आहे. हे जेवढे तुमचे लोक आहेत सगळीच्या सगळी, ते सगळेजण कुठच्या ना कुठच्या तरी धंद्यातनंच पुढे आलेले आहेत. आणि धंदा कसा काय बसवता येतो? जेव्हा तुम्ही स्वतः तिकडे असता, तुमच्या हाताबरोबर किंवा तुमच्या संगतीला दहा बारा पंधरा प्रतिनिधी असतात. आपले जेवढी लोकं आहेत, जेवढे कोणी तुमचे प्रतिनिधी आहेत, तुमचे पुढाकारी आहेत, सगळे सगळेच्या सगळे कशात अडकलेले आहेत? कामात अडकलेले आहेत. आणि त्या कामातनं जिकडनं पैसा मिळतो त्या कामात. आता बघा ना, कोणी सुरुवात कुठे केली असेल? आजपासून नाही, पंधरा वर्षापासून कोणी कशी सुरुवात केली असेल? साधं आणि सोपं. कोणी रंगारी होता, कोणी मांडव टाकतोय, कोणी प्लंबिंग होतं, कोणी इलेक्ट्रिकल होतं, नंतर मग इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर बनतात, कोणी बिल्डर बनतात, आणि नंतर मग ते आणखीन म्हणजे कॉर्पोरेटर झाले की त्याच्यावरती बघा ना, सगळ्यांचा अगदी ए टू झेड जे नेपोटिस्टिक म्हणजे ज्यांचे आईबाप नाही आहेत ना या फील्डमध्ये, त्यांचं तुम्ही सगळ्यांचं बघा, सगळ्यांनी तशीच चा सुरुवात केलेली आहे आणि ते तसंच राहणार. त्याला कारण असं आहे, it's so simple, की तुम्ही सुरुवात जिकडे केलेली आहे पहिल्या पाच ते दहा वर्षात तुम्ही व्यवस्थित तुमची स्थापना करणार, कॉर्पोरेट होणार, कॉर्पोरेटरच्या नंतर तुम्ही एम एल ए व्हायचा प्रयत्न करणार. म्हणजे तुमचा जो पसारा आहे तो वाढत जातो, वाढत जातो आणि नंतर तुमच्याकडे पैसे कसे जमतात लोक विचारात पडतात, अरे इसके पास इतना पैसा किधर से आया. अरे तुम्हाला काय वाटतं, हे जे पैशाचा जे खेळ चालतो तो काय थोडा थोडका असतो काय? जिकडे सुरू करतात ती तिकडनंच सुरू होतो तो. म्हणजे कुठे कार्यकर्ता लेवलवरतीच जे लोक वरती जातात ते त्यांच्या पुढाऱ्याकडे त्यांचं व्यवस्थित लक्ष असते किंवा त्यांचं पुढाऱ्यांचं त्यांच्याकडे लक्ष असते. काम करणारे फक्त लोक कोण? कॉर्पोरेटर असू शकतो, एम एल ए आणि एम पी.
मधले जे बाकी आहेत ते इन शॉर्ट बोलायचं तर ते लोंबते असतात, पण ते लोंबते तोपर्यंत राहतात जोपर्यंत त्यांच्याकडे काही हुद्दा येत नाही. बाकी नाही तर मग कार्यकर्तेच त्याच्यावरतीच ते चालत राहते. तुम्ही जेव्हा कॉलेजची, शाळेची वगैरे जेव्हा दाखले घ्यायला जाता तुम्ही, तेव्हा कोणीतरी मदत करते. म्युन्सिपाल्टीत अरे काम आहे, कोणीतरी मदत करेल. तुमचं कार्ड काढायचं आहे किंवा बँकेतनं कुठून तरी पैशाचं काही आहे, सगळीकडे कोण ना कोणीतरी मदत करते. आणि इनव्हेरिएबली नाईंटी नाईन पर्सेंट त्यातला एक कोणतरी सामाजिक कार्यकर्ता असतो. आता सामाजिक कार्यकर्ता वगैरे कुठे माहिती आहे? मुंबईसारख्या ठिकाणी ना, जिकडे फ्लड म्हणजे जिकडे भूकंप, फ्लड किंवा कोविड ह्या तीन गोष्टींमध्ये साधारणपणे तुमच्याकडे नेहमी कोण ना कोणी खऱ्या अर्थाने सामाजिक कार्यकर्ते येऊ शकतात. बाकीच्या वेळेला पाच पाच वर्ष जे बसलेले आहेत ते काय कार्यकर्ते नसतात, ते लोंबते असतात. आणि त्यांनी काम करावं ही तुमची अपेक्षा असते. तुमचं काही काम निघालं तर तुम्हीसुद्धा ते काम करा करायला त्यांच्याचकडे येतात. पण समोरच्या समजा प्रिन्सिपलनी दहा हजार मागितले, तुमच्याकडनं पंधरा हजार घेणार. काही घेत नाही किंवा शाळेचं वगैरे काही दाखला असेल तरी सुद्धा तेच, सगळीकडनं सगळीकडे तेच आहे. तुमचे आता पैशाचंच मोजायचं झालं तर तुम्हाला माहिती आहे, फ्लॅट, ब्लॉक किंवा हे ज्या मोठमोठे अपार्टमेंट्स वगैरे होतात ना, त्याच्यात होते काय, प्रत्येकाचे पैसे त्याच्यात बांधलेले आहेत. म्हणजे अगदी वरचा जो ऑफिसर बसला आहे त्याच्यावरच्या ऑफिसर करता सगळ्यांचे, अहो का आर टी ओचे जे तुमचे हे आहेत ना, बदल्या करायच्या, त्यासुद्धा तुमच्या व्यवस्थित ठरलेल्या आहेत की इकडनं तुम्हाला तिकडे जास्ती खावपटगिरी आहे तर तुम्ही कुठचा कोणाकडे जाणार, ज्यांच्याकडे जाणार त्यांचे पैसे ठरलेले आहेत सगळं. पण ते फक्त थोडंसं वरून यावं लागते. राजकारणातनं आलं की मग त्याला अर्थ असतो. तुम्ही डायरेक्ट गेलात तर नाही. पण तरीसुद्धा कार्यकर्ते खूप उपयोगाचे आहेत. का बरं? सिम्पल रिझन, कारण काय कार्यकर्त्यांना पुढचे म्युन्सिपल ऑफिसर ओळखतात, वरच्या आर टी ओवाले ओळखतात, तुमच्या आणखीन जे कोणी असतील मंत्री ओळखतात. ओळखतात का? कारण काय तुम्ही असता, तुमच्याकडनं ते सहजासहजी घेऊ शकतात. मी गेलो, एखादा सामान्य माणूस गेला तर तो त्याच्याकडनं पैसे घेऊ शकत नाही. फक्त एवढंच सांगणार, हा साहेब करून देतो, कशा कुठच्याही परिस्थितीत करून देतो, पण त्याच्याकरता सहा आठ महिने तुम्हाला वाटणार की तो करतोय, पण त्याला अर्थ नसतो. हे सगळं सिस्टममध्ये आहे. तुम्ही म्हणणार आम्हाला भ्रष्टाचार आवडत नाही, पण भ्रष्टाचार आवडत नाही याचा अर्थ तुम्ही भ्रष्टाचार करत नाही असं नाही. सगळीकडे तेच चाललेलं असते आणि सगळीकडनं इधर से उधर से म्हणतात ना, हवा में सब नंगे है, तर म्हणजे आपण पण आपला हातभार लावतो, कारण का आपली पण कामं असतात अडकलेली. जे मोठमोठे लोकं असतात, मोठे काय छोटे काय, ज्यांची कामं अडकलेली असतात, जेवढी त्याची साईज असते तेवढे त्याच्या भ्रष्टाचाराची साईज असते.
ही लक्षात घेण्यासारखी बाब आहे. अरे ते त्या दिवशी खाडीलकर साहेबांचं आपण जे ऐकत होतो त्याच्यावरनं मी सांगतो, खा खांडेकर साहेब, अरे हो खांडेकर साहेब, ते जसं म्हणाले, नुक्कड नुक्कड नाक्या नाक्यावरती अगदी गावोगावी कोपऱ्यावरती लोक बसलेली असतात आणि ते स्वतःला कार्यकर्ते समजतात.
खांडेकर खांडेकर साहेब.
गावात जी परिस्थिती आहे तीच तुमच्या मुंबईत सुद्धा आहे. कोपऱ्या कोपऱ्यावरती आहेत. आज ह्या संघात, त्या संघात, इकडच्या तिकडच्या संघात कोणी ना कोणी कुठे ना कुठेतरी त्यांना संध्याकाळचा टाइमपास पण करायचा असतो. चार चौघं मिळतात. अहो एवढंच कशा करता, जेव्हा आता या दोन दोन पार्ट्यांच्या फाळण्या झाल्या तेव्हा तुम्हाला काय वाटते, सगळेजण ज्यांना ज्या पार्टीत जायचं तिकडेच जातात? नाही. एका एका दोघांनी तर मला हे पण सांगितलं, हो नाही माझे विचार तिकडे आहेत पण माझे मित्र सगळे इकडे आहेत, मग मी तिकडे जाऊन काय करू, चहा पाणी प्याण्याकर पिण्याकरता, पार्ट्या करण्याकरता हे मित्र असल्यावरती मी तिकडे कसा काय जाऊ? ही आजच्या राजकारणाची गरज आहे असं त्यांना वाटते की आम्ही तिकडे असायला पाहिजे. लोकांना पण वाटते आम्ही पण व्यवस्थित राजकारणी आहोत किंवा कर्मचारी आहोत किंवा कार्यकर्ते आहोत, त्या तेवढंच आहे ते. हे असं जे आहे ते चालतच राहणार.